श्री स्वामी समर्थ. समर्थ योगी मित्र मंडळामध्ये आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत आज अंधेरीहून तुमच्यासाठी एक नवीन अनुभव घेऊन आलो आहे. तर आज आपल्यासोबत निकिता वेणुगोपाल स्वामी सेवक त्या आज आपल्यासोबत आल्या आहेत आपल्या चॅनलवरती. निकिताताई नमस्कार, तुमचं स्वागत आहे चॅनलमध्ये.
श्री स्वामी समर्थ.
तर आम्हाला नक्कीच आवडेल तुम्ही आपला महाराजांचा अनुभव तुमच्या आयुष्यामध्ये जसा घडला तसं तर आम्हाला तुम्ही शेअर करा.
श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. स्वामींबद्दल मी काय सांगू? When I lost my first child त्यावेळेला लिटरली डिप्रेशनमध्ये गेले होते मी. त्याच्यानंतर मग माझं मिसकॅरेज झालं. शेवटी मला एक काका, माझे काकाजी म्हणाले की सगळ्या ट्रीटमेंट सोड, सगळ्या ट्रीटमेंट सोड आणि फक्त स्वामींचा जप कर. आणि मी तेव्हापासून जे स्वामीमय झाले आणि आज माझी दोन्ही मुलांचा जन्म हा फक्त स्वामींमुळे. सेम सिच्युएशन जसं फर्स्ट बेबी जेव्हा I lost my first baby तेव्हा लिटरली जी सिच्युएशन होती, म्हणजे डॉक्टरांनी सगळं बॅड लक सांगितलं होतं, म्हणजे काही प्रॉब्लेम नव्हता.
अच्छा.
Bad luck, literally bad luck. Same situation माझी जेव्हा माझा आता मुलगा झाला तेव्हा पण होती, पण फक्त मी स्वामींचा जप करत होते आणि स्वामींनी मला या दोन्ही मुलांच्या ह्याच्यामध्ये खूप तारलं.
बरोबर.
मला दोन्ही मुलांचे एज्युकेशन सगळ्या प्रॉब्लेम्समध्ये मला स्वामींची खूप मदत झाली. म्हणजे मी बघितलं की दरवेळेला मला आहे ना नेहमी स्वामी भक्तच भेटले. जेव्हा माझा मुलगा 10वीला होता तेव्हा मी नेहमी फार चिंतित होते की ह्याला क्लासला कुठल्या लावू. म्हणजे मला ICSEचं त्याचा फर्स्ट पार्लेटियरचं ते फर्स्ट ही होती, बॅच होती आणि आम्हाला इतकं टेन्शन होतं.
अच्छा.
पण मला माझ्या मुलाला जास्त अभ्यासाच्या ह्याच्यात घालायचं नव्हतं, पण त्याला हसत खेळत खेळत त्याने अभ्यास केला पाहिजे ही माझी इच्छा होती.
बरोबर आहे.
त्यामुळे मला नेहमी म्हणायचं, मी म्हटलं क्लास कुठला लावू ह्याच्यामध्ये होतं. आणि लिटरली मी बँकेत होते, मी पार्ला ब्रँचला असतानाच मी असंच विचार करत होते आणि तेव्हा त्या उज्ज्वलामुळे ज्या स्वतः स्वामी भक्त आहेत तर त्या अशाच लोनसाठी आल्या होत्या आणि विचारण्यासाठी मग आमच्या गप्पा गोष्टी झाल्या.
अच्छा.
म्हणजे आमची जी इंटरॅक्शन इतकी अशी झाली की म्हणजे आम्ही असं म्हणजे खूप ओळखतो असं झालं. आणि मग सहज विचारता म्हटलं तुम्ही काय करता काय करता, म्हणाला माझे क्लासेस आहेत. मग मी त्यांना विचारलं की माझ्या मुलासाठी, म्हणजे अरे एनी टाईम, पण त्यांनी माझ्या मुलाला लिटरली टर्न केलं. हे म्हणतात ना की स्वामी आहेत कुठेतरी, एक गुरुच्या रूपाने माझ्या मुलाला त्या भेटल्या आणि माझा ईशान इतका टर्न झाला की त्यांच्याच क्लासमध्ये तो पण मॅथ्स आणि फिजिक्स नंतर शिकवायला लागला.
हम्म. अच्छा.
म्हणजे इतका तो टर्न झाला. म्हणजे त्या तर आहेतच. म्हणजे मला आठवते की मी दर गुरुवारी ब्रँचमधनं दादर मठात जायची, तर तेव्हा मी नेहमी म्हणायची की स्वामी जवळ या ना, तुम्ही जरा जवळ या ना. म्हणजे मी स्कूटरवरनं ऑल the way जायची, पण त्याच वेळेला दादर च्या मठात जातानाच मला असं नेहमी जाणवायचं, कारण ट्रॅफिक आणि हे ते खूप असं असायचं ना. पण पार्ल्यात जेव्हा मठ झाला, व्हेरी फर्स्ट डेपासून पार्ल्या मठाची मी दर्शन घेणारी मी पहिली असं कदाचित माहीत नाही, पण मी रेग्युलर मेंबर आहे त्या त्या मठाची. आणि तिथले जे कंटक सर आहेत ते तर नेहमी मला दरवेळेला ते असे खूप हे करत असतात नेहमी. तर मला आठवते की मी जेव्हा क्लोजिंग होता आणि मी सिग्नलला उभी होते आणि ते असेच माझ्या मागून आले आणि मला म्हणाले, कुठे चाललीस? म्हटलं ब्रँचमध्ये चालले. म्हणे चल माझ्या मागून ये, आज स्वामींच्या पादुका आल्या आहेत आणि त्याचे दर्शन घे आणि मग तू क्लोजिंगला जा.
पार्ला मठामध्ये?
नाही, हां, माझ्या अंधेरीला. तर मी जेव्हा त्यांच्या मागोमाग गेले आणि त्यांच्या मागोमाग गेले आणि त्यांनी मला कोणाकडे नेलं, ते त्या उज्ज्वला मुळेंकडे जे पादुका आलेल्या. आणि लिटरली मी म्हटलं, मॅडम तुम्ही इकडे? तर म्हणे तू इथे कशी काय? म्हणजे मला तेव्हा आश्चर्य वाटले की स्वामी कधी कुठे कुठल्या रूपात आपल्याला नेतात.
नेता.
आणि मग मी ज्या पादुका आल्या होत्या ते शिंदे म्हणून आहे, ते गोरेगावचे आहेत, तर त्यांना मी म्हटलं की माझ्या घरी येतील का पादुका? तर ते फक्त एक महिन्यापुरती येतात आणि ते दरवेळेला घेऊन जातात. ते म्हणाले येतील म्हणून. आणि त्या 10वीचं वर्ष माझ्या मुलाचं, त्यावेळेला पहिल्यांदा स्वामी माझ्या घरी आले आणि माझ्या सेकंड मुलाच्या 10वीपर्यंत त्या पादुका रेग्युलर माझ्या घरात येत होत्या. आणि तो एक आशीर्वाद होता की बाबा माझ्या मुलांना तो पाहिजे तो आशीर्वाद मला मिळत होता.
मिळत होता.
आणि पदोपदी म्हणजे स्वामींना मी बोलले आणि माझं काम झालं. मला लिटरली मनी वाईज ऑल्सो मी कधी माझ्या वडिलांकडे पण कधी एक रुपयाचा मी मागितला नाही की माझे कुठून ना कुठून तरी माझे पैसे माझेच माझे स्वतःला येत होते की मला कधी कोणाकडे हात पसरायला नाही लागला.
ताई,
स्वामींचा म्हणजे मला अनुभव आत्ताही आहे, म्हणजे अजूनही मी अजूनही तो अनुभव घेतेच आहे.
ताई, मला एक विचारायचं होतं तुम्हाला की जसं पहिलं तुमच्यासोबत जे काय घडलं, तर त्या टायमाला म्हणजे तुमची स्थिती कशी होती? म्हणजे तुम्ही काय असं म्हणजे महाराजांकडे कशी कशी हाक मारली आणि म्हणजे काय ते एक्झॅक्टली घडलं होतं की जेणेकरून तुम्ही महाराजांकडे एवढे धावून आलात? आणि म्हणजे आणि त्याच्या अगोदर म्हणजे मला जस्ट विचारायचं की महाराज तुमच्या आयुष्यात कसे आले?
ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर माझे वडील स्वतः स्वामींच्या मठात दरवेळ म्हणजे आम्ही लहान असताना माझे जायचे, पण नंतर कालांतराने ते थोडं त्यांचं पण कमी झालं. आणि मग काय झालं की मला जेव्हा डिप्रेशनमध्ये गेले आणि मला जेव्हा ते काका भेटले, ट्रीटमेंट, हा, मी खूप ट्रीटमेंट घेत होते, पण ते होत नव्हतं.
म्हणजे ते सिच्युएशन झाल्यावरती तुम्ही
आणि मला ते काका जेव्हा म्हणाले की सगळं सोड, तुला काही प्रॉब्लेम नाही आहे, तू फक्त स्वामींचा जप कर. आणि तेव्हापासून मी स्वामी समर्थ हे माहिती होते मला वडिलांमुळे, पण कालांतराने वडिलांचं जाणं येणं कमी झालं, पण स्वामी समर्थांचं तसं आमच्याकडे दत्ताचं मेन गुरुदेव दत्तांचं खूप आहे. तर मी स्वामींचं जप करायला लागले. मी सगळं सोडली, सगळी ट्रीटमेंट सोडली, सगळी औषधं सोडली, फक्त स्वामींच्या जपावर राहिले.
अच्छा. म्हणजे
आणि जप जप रॅन्डम.
तुम्ही माळ करायची आहे की म्हणजे असंच रँडमली जसं ओके, नामस्मरण मुखात.
मला ते काका म्हणाले, बस काका काय म्हणाले की स्वामी असं म्हणत नाही की तू हे कर, कुठेही बस, शांत बस, 10 मिनिटं बस, फक्त स्वामी बघ, बस एवढं.
हम्म. बरोबर आहे.
तुझ्या डोळ्यात त्यांचंच चित्र पाहिजे आणि ते चित्र उभं करून मी फक्त स्वामींचा जप करायचं.
हा. करत.
त्या जपावर मी आज तक आहे.
आणि ते करत असताना तुम्हाला काय म्हणजे तुम्हाला काय वाटत काय होतं, म्हणजे काय अनुभव येत होता?
पॉझिटिव्हिटी आली.
अच्छा.
मला जी निगेटिव्हिटी होती की काहीच होत नाही, काहीच होत नाही, काहीच होत नाही, पण पॉझिटिव्हिटी आली.
मग एक टाइम तुम्ही म्हणतात की तुम्ही डिप्रेशन मध्ये गेला होता, ठीक आहे, तर ते डिप्रेशन वरून तुम्ही महाराजांकडे वळल्या आणि सगळीकडे तुम्हाला आनंद दिसायला लागला, तर ते कसं, तो क्षण कसा होता, म्हणजे ते मोमेंट्स कसे होते त्या टायमाला?
येस येस येस. बस. अक्षर मोमेंट म्हणजे मला मला स्वतःला जाणवत होतं, ते इंटरनली जाणवत होतं.
अच्छा. हा.
तुम्हाला सांगते, माझा आणि एक अनुभव सांगते की मी माझे जेव्हा सासरे बेडरिडन होते आणि त्यांना खूप त्रास होत होता, तर मी एक ॲस्ट्रॉलॉजरकडे गेले होते.
हम्म हम्म.
तर ते खूप नामवंत ॲस्ट्रॉलॉजर आहेत. मला सासऱ्यांचा त्रास कमी करायचा होता, तर म्हटलं काय करू मी विचारण्यासाठी. त्यांनी माझी नुसती नाडी बघितली. नाडी बघितल्या बघितल्या ते असे म्हणाले की तू अध्यात्माचं करतेस का? तर म्हटलं हो, मी स्वामींचा जप करते. म्हणे बघ माझा हात थरथरतोय. काय त्यांना जाणवलं मला माहीत नाही, मला माझ्या ह्याच्यातनं काय जाणवलं माहीत नाही, पण ते जेव्हा असं बोलले तेव्हा मला आश्चर्य वाटलं. म्हटलं हो, मी रेग्युलर स्वामींचा जप करते, मी रेग्युलर स्वामींचं दर्शन घेते, तेवढं आहे माझं एवढं.
म्हणजे महाराजांची अनुभूती हे तुम्हाला जाणवत असते.
हो. लोकांनी मला सांगितलं बघ म्हणजे असं, म्हणजे मला तेव्हा आश्चर्य वाटलं की ते कसे काय असं म्हणाले.
हा. म्हणाले.
पण ते म्हणे बघ माझा हात थरथरतोय तुझी नाडी चेक करताना असं.
बरोबर आहे.
तर
म्हणजे एक कधी कधी असं पण असतं की आपण ना आयुष्यात थोडंसं असं कधी झालं ना की आपण ट्रॅक पण आपले चेंज होतात, नामस्मरण पण आपलं थांबतं, म्हणजे इच्छा असते करायची नामस्मरण पण ते थांबलं जातं.
हो हो हो.
पण ते महाराजच कोणाच्या कोणाच्या तरी ह्याच्यातून, मुखातून किंवा रूपातून म्हणत असतात की बाबा नामस्मरण आठवण करून देत असतात करत आहे. म्हणजे असं पण तुमच्यासोबत झालं?
मी तर हो, मी फक्त नामस्मरणावर आहे.
हम्म.
तारक मंत्र आता म्हणते. आता या गुरुजींनी मला बखर दिली, गुरुचरित्र वाचलं. मी स्वामींचं करते, मी असं नाही, पण मी असं नाही आहे की कंटिन्युअस असं नाही.
हम्म.
मी 10 मिनटं शांत बसून करते, मला ती 10 मिनटं लागतात. मी अक्कलकोटला पण गेले तरी मी माझ्या नवऱ्याला आणि सांगते, मला एक दिवस फक्त मठात बसायला दे, बाकी तुम्ही काही पण करा. मला शांतपणे बसायला आवडतं.
बरोबर आहे.
मी स्वामींशी खूप बोलते, खूप बोलते. मी माझे काही प्रॉब्लेम आहे ना, जाऊन तिथे माझ्या स्वतःच्या घरात देवळात जाऊन देवाकडे स्वामींकडे जाऊन बोलते, स्वामी असं असं झालं, असं असं मी काय करू?
पण ते कुठून ना कुठून काही ना काही कसंही करून ते काम माझं होतं. मला प्रत्येक ह्याला, म्हणजे आता माझा मुलगा जेव्हा फर्स्ट टाइम USला गेला, मला खूप काळजी वाटलेली की हा जातोय, कसं जातोय, काय जातोय. त्याच वेळेला माझ्या ब्रँचमध्ये रोहित म्हणून मुलगा आहे, त्याला मी फोन केला. म्हटलं, रोहित, असं असं आहे, माझा मुलगा जातोय तिथे, आहे का रे काय? म्हणे, आहे ना माझी बायको, त्याची नाव रिद्धी म्हणून. तर तिचा जेव्हा फोन नंबर त्याने मला दिला, तिच्या फोन नंबरवर स्वामींचा स्टॅटस होता. आणि म्हटलं, अरे, ही पण स्वामी भक्तच आहे. म्हणजे मला कुठून ना कुठून कुठल्याही वेने स्वामी भक्तच भेटतात.
म्हणजे भिवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी.
बस. मी तिथेच माझी अर्धी चिंता गेली की यस, ईशानला ती आता व्यवस्थित नेणार, स्वामी आहेत पाठीशी.
महाराजांचं हे वाक्य. चिंता.
हे हे काय जे आहे ना माझ्या आयुष्यात घडलेलं, हे मी कधीच विसरणार नाही. म्हणजे मला कुठून ना कुठून स्वामी भक्त भेटतात. आताच रिसेंटली आता मी माझ्या मुलाकडे जेव्हा गेले होते, तर मुलगा आता त्याला जॉब लागला, तो एकटा राहत होता. म्हटलं त्याला जस्ट कंपनी देण्यासाठी पहिले 3 महिने माझे मिस्टर गेले, मग मी गेले. तर मग मिस्टर मी 15 दिवस आम्ही दोघं एकत्र होतो. त्याच्यानंतर ते मार्चला निघाले. मग मला ना असं फील झालं, मी एकटी कशी राहू, मला हा तर अख्खा दिवस जाणार आणि मला आता सवय झाली 15 दिवस माझा नवरा होता बोलायला. मग मी इथे तिथे काहीच हे साधन नाही आहे की काय आपल्यासारखं इंडियामध्ये चल इथे फिरायला गेलं, तिथे फिरायला, तसं पण नाही. पण असंच ना मी आले एअरपोर्टला त्याला USला, हा.
US ला गेले होते तुम्ही?
आणि एअरपोर्टला सोडून आले आणि मी अशीच बसले. म्हटलं, बापरे, काय करू, काय करू? असंच एक पॅड होतं, त्या पॅडवर मी पेन घेऊन असं स्वामींचं असं चित्र काढायला घेतलं. मला ह्युमन पेन काढता येत नाही.
मग तुम्ही आर्टिस्ट नाही?
आर्टिस्ट म्हणजे फक्त ते नेचर वाईज असं मी डोंगर, दर्या ना हे असं आहे, पण मला ह्युमन्स काढता येत नाही. पण हे स्वामींचं हे जे चित्र आहे, हे एक पेनाने काढलंय, एका ह्याने काढलंय, कुठेही खोडाखोड नाही. आणि कसं मला जमलं मला माहीत नाही. मी स्वतः इतकी हे झाले की मला माझ्या हातून हे कसं घडलं. आणि मी इतकी स्वतःच तिथे रडले की म्हटलं स्वामी, मला असं वाटलं की स्वामी म्हणतायत की अगं, काय झालं, मी आहे ना तुझ्याबरोबर.
खरी गोष्ट आहे.
मी आहे ना तुझ्याबरोबर, मग तू काय चिंता आणि हे जेव्हा कम्प्लीट झालं आणि त्यावेळेला मला माहीत नाही काय पॉझिटिव्हिटी आली, माझी सगळी चिंता दूर झाली.
महाराज असताना काय चिंता करायची?
मला कसली भीतीच वाटली नाही. म्हणजे अख्खा मी 4 महिने तिथे माझ्या मुलाकडे होते, मला काही भीती नाही वाटली. अख्खा दिवस मी एकटी असायची, पण मला कसली भीती नव्हती. स्वामी होते ना.
बरोबर आहे.
पण हे हे आश्चर्य मला कुठून कसं घडलं मला काही नाही.
म्हणजे मी स्वामींचं काय सांगू तुम्हाला. माझ्या सेकंड चाइल्डला पण प्रेग्नंट असताना खरं म्हणतात 7व्या महिन्यानंतर जायचं नसतं देवाला, पण मी मठात जायची. मी बाहेरून दर्शन घेऊन तिथे बसून स्वामींशी बोलायची. मी मठात जात नव्हते, पण मठाच्या बाहेर दर्शन घेऊन जायची. मी 9व्या महिन्यापर्यंत स्वामींच्या मठात गेले. मला माझी अशी हे आहे की स्वामी असं काय म्हणत नाहीत की असं हे करू नका, ते करू नका. मनापासून भक्ती केली तर सगळं होतं. आजपर्यंत स्वामी माझ्याबरोबर आहेत. आणि बस स्वामींना एकच आहे की माझ्या मुलांचा जन्म तुमच्यामुळे आहे, त्यांचं सगळं व्यवस्थित व्हावं. आणि म्हणतात ना, मी नेहमी एकच प्रार्थना करते, स्वामी मार्गदर्शन करा आणि पाठीशी
तुम्ही एवढं मनापासून करतात तर महाराज नक्कीच तुमच्यासाठी धावून येतातच. तर खूपच दांडगा अनुभव आहे आणि हे अनुभव ऐकताच म्हणजे महाराजांचं ते वर्डिंगच आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. महाराज प्रत्यक्ष पाठीशी असताना मग कसली भीती राहणार आयुष्यात. तर फार खूप आनंद वाटला हा अनुभव ऐकून. आणि मित्रांनो, तुम्हाला देखील महाराजांचा अनुभव आला असेल तर माझ्या दिलेल्या नंबरवरती तुम्ही लगेच कॉल करा. आपण तुमचा अनुभव या चॅनलमार्फत शेअर करूया. आणि पाली जिल्हा रायगड इथे आपण महाराजांच्या मठा स्थापनेचा संकल्प केलेला आहे. त्यासाठी तुम्हाला काही डिटेल्स पाहिजे तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा. पुढचा अनुभव मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.